आजीबाईच्या सोप्या घरगुती किचन टीप्स वेळ काढून नक्की पहा, याचा तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. केळी मलमलच्या कपड्यामध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये जर ठेवली तर ती काळी पडत नाहीत आणि जास्त दिवस ताजी राहतात. पालक जर ताजा ठेवायचा असेल तर तो स्वच्छ करून फ्रीजमध्ये सुती कपड्यात ठेवून द्या. जेव्हा तुम्हाला बनवायचा आहे तेव्हा तो काढा. 5 ते 6 दिवस पालक एकदम फ्रेश असतो. पिकलेली केळी जर तुम्ही लटकवून ठेवली तर जास्त दिवस टिकतात, शिवाय खराब होत नाहीत, काळी देखील पडत नाही, चव देखील चांगली लागते. फ्रीजमध्ये ठेवायच्या भाज्या जर तुम्हाला जास्त दिवस ताज्या ठेवायच्या असतील तर फ्रीजमधल्या ट्रेला चारही बाजूनं कपडा लावा, यानं तुमच्या भाज्या जास्त दिवस टिकतात आणि फ्रेश वाटतात. कोथिंबीर जास्त दिवस टिकवण्यासाठी स्वच्छ करून रुमालामध्ये ठेवा आणि हा रुमाल एका स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा. 15 ते 20 दिवस कोथिंबीर तुमची एकदम फ्रेश राहील. आलं जास्त दिवस जर ठेवायचं आहे तर मातीच्या भांड्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा आणि वेळोवेळी त्याच्यावर हलकंसं पाणी शिंपडा. महिनाभर आल्याला काही होत नाही, एकदम फ्रेश राहतं. कच्चा बटाटा जास्त दिवस जर टिकवायचा असेल तर तो फ्रीजमध्ये ठेवताना त्याच्याबरोबर काही लसणाच्या पाकळ्या देखील टाकून द्या, म्हणजे कच्चा बटाटा फ्रीजमध्ये जास्त दिवस टिकतो. कच्चे नारळाचे तुकडे जास्त दिवस टिकवायचे असतील तर त्याला मीठ लावून फ्रीजमध्ये ठेवा. 15 दिवसापर्यंत तुमचा जो नारळ आहे तो अगदी तसाच फ्रेश राहतो, त्याची चव देखील तशीच राहते. लिंबू जास्त दिवस टिकवायचं झाल्यास त्याला मेणबत्तीचा मुलामा हलकासा लावून लिंबू जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर 20 दिवसापर्यंत तुमचं लिंबू आहे तसं राहतं. चिंच जास्त दिवस खराब होऊ नये यासाठी चिंच बरणीत ठेवताना त्याबरोबर बाबळीचा सुका पाला जर मिक्स केला तर चिंचेला कीड लागत नाही आणि चिंच जास्त दिवस टिकते. हिरवी मिरची जास्त दिवस तुम्हाला टिकवायची असेल, हिरवी ताजी तवानी ठेवायची असेल तर त्याचे देठ खुडून घ्या, एका कागदाच्या पिशवीत घेऊन फ्रीजमध्ये जर ठेवलं तर महिनाभरापर्यंत तुमची मिरची आहे तशी टवटवीत राहते. पुदिन्याची पानं जास्त दिवस तुम्हाला वाटतंय ठेवायचे, त्याची देखील पानं खुडून घ्या, ती देखील एका कागदी पिशवीमध्ये ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा, महिनाभरापर्यंत पुदिन्याची पानं आहे तशीच हिरवीगार राहतात. भेंडी जास्त दिवस टिकण्यासाठी दोन्ही बाजूने तिला कापून घ्या, एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून फ्रीजमध्ये ठेवून द्या. असं केलं तर भेंडी जास्त दिवस फ्रेश राहते. तुम्ही भेंडीचे छोटे छोटे तुकडे करून देखील ठेवू शकता. जर तुमच्याकडं फ्रीज नसेल आणि कोथिंबीर तुम्हाला जास्त दिवस ठेवायची आहे तर कोथिंबीर एका भांड्यामध्ये ठेवा, त्याचे देठ पाण्यामध्ये बुडून ठेवा, हे पाणी रोज बदलत राहा. 10 ते 15 दिवस तुमची कोथिंबीर ताजी टवटवीत राहते. कैरी जास्त दिवस टिकवायची आहे, मिठाच्या पाण्यात ठेवून द्या. असं केल्यानं कैरी खराब होत नाही आणि कैरीचा आस्वाद तुम्ही जास्त दिवस घेऊ शकता.
पावसाळ्याच्या दिवसात भाजीपाला जास्त दिवस टिकण्यासाठी तो सुक्या कोरड्या जागेत किंवा सुक्या कोरड्या मातीत जर ठेवला तर तो खराब होत नाही. लसूण जास्त दिवस टिकावा असं तुम्हाला वाटत असेल तर लसणाच्या पाकळ्या काढून सोलून घ्या, एका प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा बरणीमध्ये ठेवून द्या. असा लसूण जास्त दिवस फ्रेश आणि टवटवीत राहतो. हिरवी मिरची जास्त दिवस टिकण्यासाठी थोडीशी मोडून कुस्करून त्याच्यात मीठ हळद लावून ती एअरटाईट डब्यामध्ये जर ठेवली तर तुमची मिरची महिनाभर हिरवीगार राहते. गाजर जास्त दिवस टिकण्यासाठी त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्या, 5 ते 6 मिनिट पिण्याच्या पाण्यामध्ये उकळून घ्या, नंतर उन्हात वाळवून घ्या. हे गाजर तुम्ही 4 ते 5 महिने सहज वापरू शकता. केळे जास्त दिवस ताजे ठेवण्यासाठी काचेच्या बरणीत ठेवून फ्रीजमध्ये जर ठेवलं तर ते काळं तर पडत नाही, शिवाय त्याची चव देखील आहे तशीच राहते. मंडळी, या होत्या आजीबाईच्या बटव्यातील सोप्या किचन टिप्स. अशाच प्रकारची माहिती तुम्हाला या फेसबुक पेजवर भेटत राहील. त्यासाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा. पुन्हा भेटूया.